शालूची भूमिका स्मिता पाटीलने केली होती त्या काळी चव्वेचाळीस वर्षांपूर्वी. स्मिता पाटीलचं पहिलं मराठी नाटक ह्याबद्दलही मला काही कल्पना नव्हती. ज्यांनी ज्यांनी नाटक बघितलंय की आम्हाला तू स्मिता पाटील जाणवतेस. घरी घेऊन जाताना मी शालूला सोबत घेऊन जायचे नाही, थोडक्यात स्वतः कांचनच असायचं. व्हेरी चॅलेंजिंग, पण मजा येते करताना. तुम्ही व्हाल सुन्न आमचं नाटक बघून छिन्न. <laughs> ही माझी भूमिका जी आत्ता जेवढी काही मी साकारतेय त्याचं सगळं क्रेडिट हे आमचे डिरेक्टर सर आणि आमचे इतर सगळे कलाकार. म्हणजे ना की फक्त डिरेक्टर सरांनी छोट्या छोट्या गोष्टी सुचवल्यात, प्लस बाकीचे जे कलाकार आहेत त्यांनी मला छोटे छोटे इनपुट्स दिलेत की नाही नाही ह्या ठिकाणी तू हे असं कर, हे असं अजून छान वाटणार आहे, आणि ते करून बघितल्यावर खूप कमाल व्हायचं. सो ह्या सगळ्यांसोबत काम करताना मज्जा पण आली एकत्र, आणि काही खूप असे ॲग्रेसिव्ह आणि डोक्याला त्रास देणारे सीन्स आहेत. सो ह्या सीन नंतर सुद्धा आम्ही जी धमाल मस धमाल मस्ती करायचो, सो त्यानेही जरा थोडंसं रिलॅक्स व्हायचं माइंड, की म्हणजे घरी घेऊन जाताना मी शालूला सोबत घेऊन जायचे नाही, थोडक्यात स्वतः कांचनच असायचं.
भागून अतृप्त राहणार तुझं रक्त पिणारच मी.
शाले, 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 काय करते? शाले, शाले, अगं सोड तिला. शाले, अगं सोड. शाले, सोड ना तिला. शाले, अगं सोड तिला. काय करते शाले? शाले, तू काय करतो? शाले, अगं काय करतो? शाले, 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 अगं हे बघ, ऐकून घे माझं. शाले, ऐकून तर घे माझं. हे बघ शाले,
चालता हो. माझ्या हातून काही बरं वाईट व्हायच्या आत चालता हो.
शाले, मला मला माफ कर. हे बघ, ऐक बस शाले, माझं ऐक तर खरं. शाले, अगं ऐक ना माझं. शाले, शाले, अगं ऐक. शाले.
हे चढा, हे चढा.
मी तुला सांगितलं मगाशी की जेव्हा अभय सर, अभय पैर आमचे जे डिरेक्टर आहेत, त्यांनी ते माझ्याकडे अप्रोच झाले होते या शालूच्या कॅरेक्टरसाठी. म्हणजे ही शालूची भूमिका स्मिता पाटीलने केली होती त्या काळी चव्वेचाळीस वर्षांपूर्वी. तर जेव्हा ते मला म्हणाले की ही शालूची भूमिका आहे आणि मला या नाटकाबद्दल खरंच काही माहिती नाही की अच्छा ही स्मिता पाटील नाटक करून झालंय, स्मिता पाटीलचं पहिलं मराठी नाटक ह्याबद्दलही मला काही कल्पना नव्हती. आणि ते मला म्हणाले की ही शालूची भूमिका आहे. अच्छा, अजून डिटेल्स मला सांगताना ते म्हणाले की ही हे ही भूमिका त्या काळात स्मिता पाटीलने केली होती. तेव्हा मला असं एकदम धस्स झालं होतं की स्मिता पाटीलने केलेली भूमिका मला करायला मिळते, म्हणजे एक आनंदही होता वेगळ्या लेवलला की अरे काहीतरी वेगळं चॅलेंजिंग करायला मिळणार आहे आपल्याला. कारण पण ते मी करू शकेन का, हा पहिला माझा प्रश्न होता. मी सरांना पहिले तोच प्रश्न केला की सर तुम्हाला वाटतं मी ही भूमिका साकारू शकेन? तर सरांनी माझ्यावर खरंच खूप विश्वास दाखवला आणि ते म्हणाले की मी ह्या कॅरेक्टरसाठी, ह्या रोलसाठी तुलाच बघतोय आणि मला वाटतं तू ते पूर्णपणे करशील. जेव्हा आम्ही रिडिंग वगैरे केली तेव्हाही, जेव्हा हे नाटक नॉर्मली आम्ही वाचलं, परफॉर्म करताना पण नाही म्हणते मी, नॉर्मली आम्ही रिडिंग केली या नाटकाची, तेव्हा सुद्धा मला जाणवलं की ह्या भूमिकेची काय म्हणता येईल की ही भूमिका खरंच खूप उंचावर आहे, हिला खूप वेगवेगळे शेड्स आहेत. म्हणजे लहानपणापासूनची अल्लड शालू ते लग्न झाल्यानंतरची समंजस आणि मग कुठेतरी घुसमटलेली, कुठेतरी चिडचिड, ह्या सग खूप सारे इमोशन्स एका कॅरेक्टरमध्ये व्यक्त व्हायचे. आणि मी म्हटलं तसं की खूप कॅरेक्टर ग्राफ आहे ह्या शालूला, तर त्याचं टेन्शन होतं मला मी कसं करेल. पण जसं जसं हळूहळू आमच्या डिरेक्टर सरांशी, खरं तर ना अभय पैर आमचे जे सर आहेत ते आमच्याशी आमच्या प्र म्हणजे प्रत्येक कलाकार आम्ही जेवढे काम करतोय सगळ्यांशी प्र प्रत्येकाच्या भूमिकेविषयी ते आमच्याशी पर्सनली बोललेत की काय काय गोष्टी आहेत, काय काय ह्या नाटकाच्या सब्जेक्टविषयी, शारीरिक मानसिक नीड्स सगळ्यांविषयी. त्यामुळे ना त्या भावना आम्हाला व्यवस्थित मांडता आल्या त्या या नाटकामध्ये. कुठेतरी जवळपास त्याच्या आम्ही पोहोचलोय असं मला वाटतं आणि कुठेतरी जवळपास मी शालूच्या पोहोचले असं वाटतंय मला की बरेच खूप प्रयोग झालेत आतापर्यंत या नाटकाचे, सात आठ झाले असतील. पण प्रेक्षकांकडून मला ही मिळालेली पावती आहे की ज्यांनी ज्यांनी हे नाटक बघितलंय की आम्हाला तू स्मिता पाटील जाणवतेस इथे तेव्हा, तर ती माझ्यासाठी खरंच खूप मोठी पावती होती की नाही आपण कुठेतरी करतोय तर ॲटलिस्ट त्या लेवलला तरी पोहोचलोय किंवा त्या रोलच्या मी कुठे पास जवळपास तरी आली आहे असं वाटतंय मला.
आणि श्रीकांत भैयाच्या स्वप्नात
तूच ग तूच.
आई तू काय बोलतीयस, तुझं तुला तरी कळतंय का?
न कळायला काय झालं, त्यानेच तर सांगितलं मला.
त्याला लाज नाही वाटली?
लाजला ग, खूप लाजला. खरं तर ना कुठलाही पुरुष ही अशी स्वप्न कुणाला सांगणार नाही, पण आपला श्रीकांत किती निष्पाप, लाजत लाजत का होईना बोलला. बर म्हणतो कसा, मला शाली समोर जायला बाई कसंच होईल.
आई, आणि तू त्याला काहीच म्हटलं नाहीस?
त्यात काय म्हणायचं, उलट किती उलट किती निष्पापपणे सांगितलं ग त्याने.
आई.
नाही, ह्या दोघी सेम नाही आहेत, अजिबात नाही. म्हणजे शालू खूप सहन करते ह्याच्यात की आलंय, नो डाऊट कुटुंबासाठी तुम्ही बरंच काही करता, सगळ्या गोष्टी आहेत, तुम्हाला काही काही सॅक्रिफायसेस करायला लागतात, पण आतून जी घुसमट होते की तुम्हाला तुमचा हॅपीनेस, तुम्हाला तुमचा आनंद सुद्धा निवडता येत नाही, हे खरं तर खूप दुःखदायक गोष्ट आहे आजच्या जगात सुद्धा. त्यामुळे कांचन अशी नाही आहे ती, ऑफकोर्स ती नो डाऊट कुटुंबाच्या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देईल की काय नीड्स आहेत, काय काय सॅक्रिफायसेस करायचं, पण त्यासोबतच स्वतःचा हॅपीनेस, स्वतःचा आनंद कुठे जाणार नाही ना, ही गोष्ट सुद्धा मी प्रकर्षाने बघते. सो I guess हा डिफरन्स आहे. आणि शांत शालूसारखी शांत बसत नाही कांचन. ज्या गोष्टी आहेत थोड्या थोड्या जेव्हा वाटतंय, ज्या ज्या मोमेंट, ज्या ज्या गोष्टीचं म्हणजे जे जे एक्सप्रेस मी त्या त्या वेळेला एक्सप्रेस होते थोडक्यात असं.
काय ग, कुठे चाललीस एवढ्या रात्रीची?
कुठे जात नाहीये, खालीच आहे.
अगं तुझा नवरा आला तर काय सांगू त्याला?
तूच सांग ना जे सांगायचंय ते.
ए शाले, ए शाले.
कसरत तर खरंच खूप होते, कारण अगदीच इथे नाटकामध्ये दिसताना दिसतंय की याच्या दहा महिने गेलेत, सहा महिने गेलेत, वर्ष गेले, पण ना पटकन तो ग्राफ पटकायला, ते काय म्हणतात, ते इमोशन्स कॅच करायला थोडासा तारांबळ उडते माझी. नो डाऊट मला आता शेवटी ते इमोशन ते कॅरेक्टरमध्ये जाऊनच त्या गोष्टी अनुभवायला लागतात की अच्छा नाही नाही हे खरंच होतंय, हे फील होतंय, ह्या मुमेंटला जर खरं झालं असतं तर काय केलं असतं आपण किंवा काय त्या थोडक्यात शालूचा जास्त विचार करतेय ना की कांचनचा ह्या भूमी ही भूमिका करताना. आणि म्हणायचं झालं तर ऑफकोर्स आता सीन सुद्धा असे आहेत ज्यानुसार की थोडंफार मला त्यांनी सुद्धा हेल्प होते की अच्छा मला थोडं आता शांत पेशंटली घ्यायचंय किंवा इथे मी खूपच अल्लड आहे मला माहिती आहे, नंतर मी थोडी शांत आहे, मग नंतर ती हळूहळू अग्रेसिव्ह किंवा ज्या काही गोष्टी पुढे घडतात ते तुम्हाला बघायला मिळतीलच आणि it is like a surprise for you guys. So very challenging पण मजा येते करताना. आत्ता या छिन्न या नाटकाचा हा आमचा आजचा नववा प्रयोग आहे आणि आत्ता सध्या लागलेल्यापैकी दहावा प्रयोग लागलेला आहे अजून तरी एवढा, आणि बाकी अजून खूप प्रयोग करायचे आहेत, खूप साऱ्या कॉम्पिटिशन्सलाही जायचं आहे आम्हाला. सो अजून दौरे आहेत बरेच आणि बरेच काही फ्युचर प्लॅनिंग्स आहेत, सो ते आपोआप हळूहळू होतीलच. आणि प्रेक्षकांना सांगायचं झालं तर खूप वेगळं नाटक आहे हे, अगदीच साधं, तुम्हाला असं नाही की ह्या नाटकात तुम्हाला हसायला मिळेल, रडायला मिळेल, खूप सारे इमोशन्स आहेत की कधी कधी तुम्ही नाटकाच्या शेवटी शेवटा शेवटाला तुम्ही इतके सुन्न होता की तुम्हाला कळतच नाही आपण काय रिॲक्ट व्हायला पाहिजे, आपण नक्की कोणाची बाजू घेतली पाहिजे, कारण प्रत्येक कॅरेक्टरला एक शेड आहे, म्हणजे ब्लॅक आणि व्हाईट असं काहीच नाही आहे, इथे सगळं ग्रे, प्रत्येकाची एक बाजू आहे, ते ते इन्सिडेंट घडले ज्याच्यामुळे आज ते कॅरेक्टर असं असं आहे, हे लोकांना नाही लोकांनाही जाणवतं, त्यामुळे त्यांना बाजू घेताना खूप त्रास होतो की अच्छा नाही ही बरोबर आहे का, किंवा ही बरोबर आहे, किंवा हा बरोबर आहे का, हा चुकलाय का नाही. सो हे एक ही एक गोष्ट आहे रसिका प्रेक्षकांना अनुभवण्यासाठी. आणि ही ह्या नाटकातली जी पात्र आहेत ती ना आजूबाजूला आपल्याला बघायला मिळतात, कधी कधी आपल्या घरातच बघायला मिळतात आपल्याला, आणि शेजारी पाजारी नातेवाईक या सगळ्यांमध्ये एकूण एक पात्र तुम्हाला बघायला मिळेल की नाही नाही अच्छा हे हे घडलंय, हे आम्ही ऐकलंय, हे घडलेलं झालेलं आहे. आणि त्या काळात खरंच हे खूप चॅलेंजिंग होतं वामन तावडेंनी असं लिखाण केलं आणि एवढ्या सगळ्या दिग्गज कलाकारांनी ते परफॉर्म करणं, कारण तेव्हाचा ऑडियन्स, तेव्हाचा प्रेक्षक आत्ताच्या प्रेक्षकांपेक्षा थोडासा काय म्हणता येईल कमी ॲक्सेप्ट करणार आहे की आत्ता ह्या सगळ्या गोष्टी खूप नॅचरल झाल्यात किंवा नाही. फिजिकल नीड, मानसिक नीड ह्या सगळ्या गोष्टी खूप नेसेसरी झाल्यात आत्ताच्या काळात. मेंटल हेल्थपासून सगळं खूप अवेअरनेस जागृत होतोय आत्ताच्या काळामध्ये. सो बऱ्याचदा लोकांना रिलेट होईल ही गोष्ट की आम्ही हे ह्या ह्या गोष्टीसुद्धा आमच्या आयुष्यात घड घड घडून गेल्या. So who knows, I guess. मी खरंच रसिक प्रेक्षकांना आव्हान करेल की तुम्ही प्लीज प्लीज हे नाटक आवर्जून बघायला या. खूप सारी धमाल आहे ह्याच्यात, खूप खूप काही गोष्टी आहेत, तुम्हाला खूप वेगळा एक्सपिरियन्स घेऊन जाईल. तुम्ही अगदी सुन्न व्हाल हे नाटक, आमचं नाटक बघून छिन्न. तुम्ही व्हाल सुन्न आमचं नाटक बघून छिन्न. <laughs> सो प्लीज प्लीज नक्की या. आम्ही सगळे भेटू तुम्हाला आणि तुम्हाला आवडेल हा वेगळा एक्सपिरियन्स. Please please.